तिने पत्रकार परिषद घेतली, काय विषय आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये काय मार्ग काढलाय?
विषय माथाडी कामगारांच्या संदर्भात आहे. गेल्या तीन वर्षापासून पर्किंग या आस्थापनेत काही माथाडी कामगार काम करत होते, पण गेल्या सहा महिन्यापासून ठेकेदाराच्या दबावापोटी त्या कामगारांना तिथं काम नाकारले जात आहे. ठेकेदार हा स्वतः तिथं माणसं आणून अनोंदणी अनोंदणीकृत बेकायदेशीररित्या माणसं आणून त्यांच्याकडून काम करून घेतोय व जे नोंदणीकृत कामगार आहे, जे माथाडी मंडळाने त्यांचं निरीक्षण करून त्यांची नोंदणी केलेली आहे, त्या कामगारांना बाहेर ठेवून ठेकेदार अ बेकायदेशीररित्या अनोंदणीकृत कामगारांकडून काम करून घेतोय. त्यामुळे जे नोंदणीकृत कामगार आहे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली, त्यामुळं शासनाचा महसूल देखील मोठ्या प्रमाणात बुडवला जात आहे.
याच्यामध्ये किती कामगार आहे सध्या?
आता सहा कामगार तिथे आहे रजिस्टर.
हं, हे केव्हापासून यांना ब- बेरोजगार केलं आहे कंपनीनं?
मार्चपासून त्यांना बेरोजगार केलेले, मार्च महिन्यापासून.
अच्छा, लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
साई मॅन पॉवर नावाचा लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांचा व्यवस्थापक गोपाल माने म्हणून सगळं काम बघतो, त्याच्यातर्फे ही सगळी कामगारांची पिळवणूक सुरू आहे.
अच्छा, आता याच्यामध्ये प्रशासकीय पातळीवर तुम्ही काय प्रयत्न केले? कामगार उपायुक्तांना भेटले का? कुणाला भेटले? काय भेटले?
कामगार
आम्ही का आम्ही काम
एक
उपायुक्तांना भेट घेऊन, सचिवांशी भेट घेऊन माथाडी मंडळात देखील त्याच्या बैठका झाल्या. मंडळाने देखील त्यांना लेखी स्वरूपात आदेश दिलेले आहे की ह्या कामगारांना तुम्ही काम द्या, तात्काळ काम द्या, तरी देखील तो कॉन्ट्रॅक्टर मुजोरी करत आहे.
अच्छा, आता पुढची भूमिका पक्ष म्हणून तुमची काय असणार आहे?
जर येत्या आठ दहा दिवसात त्यांनी जर कामगारांना पुन्हा पूर्ववत कामावर घेतले नाही व काम सुरळीत दिले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे कंपनीच्या गेटवर तीव्र आंदोलन करणे.
तसं काही जी आर आहे का त्यांना कामावून काढण्यात किंवा का घेण्याचे असं काही जी आर आहे का गव्हर्नमेंटचा?
नाही नाही, तसा काही कामावून काढण्याचा काही जी आर नाही.
पण असं त्यांना परमनंट ठेवता येतं त्यांना?
हो, धंदे वाढले पाहिजे, इतर सर्वांचीच आमची भूमिका राहील, पण त्याचबरोबर कामगार हिताचे कायदे देखील जोपासले गेले पाहिजे.
जर
कामगारांनाही त्यांच्या हक्काचं वेतन, त्यांच्या हक्काचे जे काही बेनिफिट्स असतील, पी एफ असतील, ई एस I C असतील, माथाडी मंडळाची लेवी असतील, हे देखील भेटलं पाहिजे. त्याचबरोबर उद्योग
कामगार कामगार न्यायालयात तशी तरतूद काही आहे का?
हो आहे ना, जी आरच नाही, कायदा आहे तसा. कामगारांसाठी त्यांच्या हिताचे कायदे बरेचसे कायदे केलेले आहे. माथाडी कायदा जो आहे अण्णासाहेब पाटील साहेबांनी खूप मोठा अभ्यास करून हा कायदा तयार केलेला आहे.
कामगार न्यायालयात काही तक्रार वगैरे दिली?
केलेली ना तक्रार. कामगार जे सचिव असतात माथाडी मंडळाचे, त्यांचे लेखी आदेश आहे या कामगारांना तात्काळ कामावर घ्या, पण माथाडी मंडळाचे काही जे निरीक्षक आहेत व कॉन्ट्रॅक्टर यांना हाताशी धरून हा सगळा प्रकार चालू आहे.
मध्ये लोडिंग आणि अनलोडिंग हमाली स्वरूपाचं किंवा माथाडी स्वरूपाचं काम आहे, तिथं रजिस्टर लोकांनाच दिला पाहिजे असं जी आर कायदा आहे, डायरेक्ट कायदा आहे असा. त्या कायद्याच्या आधारावरतीच महामंडळ सुरू आहे, त्या कायद्याच्या आधारावरतीच कंपनीमध्ये कामं होतात. पण हे ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी त्यांची पिळवणूक केली जाते कामगारांची. आमच्या कामगार आमच्याकडे आल्यापासून जेव्हापासून यांचं काम बंद झालं तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करतोय. त्या संदर्भात जे ते बैठका, बैठकांचे मिनिट्स, सगळेच पुरावे आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटचा जो तो आदेश त्यांनी काढलेला आहे कामगार उपायुक्तांनी किंवा माथाडी मंडळाच्या अध्यक्षांनी, दोन्ही एकच असतात ते, तर त्यांनी असा आदेश काढलेला आहे की यांना तात्काळ स्वरूपात काम सुरू करण्यात यावं यांचं. आणि हे तिथं गेटवर गेले काम मागायला तर कंपनीचे लोक पोलिसांना सांगतात की इथं गेटवर येऊन गोंधळ करू लागले म्हणून. आता आमच्याकडे हा विषय आणला तर आम्ही स्पष्ट सांगतो, पोलिसांना सांगा, कोणालाही सांगा तुम्ही, आम्ही परवानगी घेऊन लोकशाही मार्गाने पण असं आंदोलन करू की यांची कंपनी कायमची बंद होईल, नाही तर कामगारांना कायमचं काम मिळेल.
ही साई मॅन पॉवर एजन्सी कुणाची आहे? आणि
Sai Sai man power N J Patil आणि सी जे पाटील यांची एजन्सी आहे ती. त्याचा व्यवस्थापक माने, गोपाल माने, हा सगळा दबाव टाकतोय सगळा.
नाही, आता त्याच्यामध्ये तुम्ही असा आरोप केला आहे का व्यवस्थापन, काही माथाडी कामगारांचे अधिकारी आणि हे लेबर कॉन्ट्रॅक्ट, तर यांनी ब- हात हां
सगळ्यांच्या सगळ्यांच्या संगत सगळ्यांच्या सगळ्यांच्या संगनमताने सुरू आहे. यातलं संगनमत नसलं तर हे एवढं दुष्कृत्य घडूच शकत नाही.
अ, कंपनी प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
कंपनी प्रशासनाचं म्हणणं आहे की बा तुम्ही आमच्या प्रतिनिधी म्हणजे कोणाशी, त्या ठेकेदाराशी बोला, त्यांच्याशी बोलू नका. जे की ते ते पूर्ण बेकायदेशीर आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी बोललं पाहिजे आमच्याशी किंवा मंडळामध्ये अधिकारी आला पाहिजे, ते ठेकेदाराला पाठवतात.
अच्छा, तुम्ही व्यवस्थापनाशी या संदर्भात काही बोललेत का? तुम्ही व्यवस्थापनाशी बोलले का कंपनीच्या?
व्यवस्थापनाशी आम्ही पोलिसांसमोर आमची एक बैठक झाली, माथाडी मंडळात पण एक बैठक झाली. त्यांचं म्हणणं आहे आमच्याकडे काम आहे, आम्ही काम द्यायला तयार आहे.
या कामगारांचं काही थकीत वेतन वगैरे राहिलेलं आहे?
सहा महिन्याचं वेतन थकीत आहे.
आता पुढची भूमिका काय? किती दिवसाचा अल्टिमेटम कंपनीला द्या?
आम्ही दिला दहा दिवसात दिला ना आम्ही. आता आमच्या माथाडी जिल्हाध्यक्षांनी सांगितलं तुम्हाला की बाबा आम्ही दहा दिवसामध्ये त्यांनी नाही केलं आम्ही तीव्र आंदोलन करू.
चालेल. आपलं नाव?
आशिष तोडकर.
आमचे
मी Ganesh Namdev Kakade, Perkin agency private limited यामध्ये माथाडी कामगार म्हणून गेली तीन वर्षापासून काम करतो. पण सहा महिन्यापासून कंपनी आम्हाला जाणून बुजून कामापासून रोखते, आम्हाला काम करून देत नाही. आम्ही जर काम अडवण्याचा प्रयत्न केला तर आमच्या चुकीच्या मॅसेज ते पोलीस स्टेशनला पाठवतात आणि त्यांच्यामार्फत आम्हाला धमक्या दिल्या जातात की बाबा आम्ही तुम्हाला कंपनीत येऊन देणार नाही, काम करून देणार नाही. असा एक गोपाल माने म्हणून आहे, हे सुद्धा आम्हाला कामापासून रोखतात.
ते कोणत्या कारणास्तव काढलं तुम्हाला? कारण कोणचं दिलं काढण्यासाठी?
कारण काहीच नाही दिलं त्यांनी, कारण आम्हाला काहीच सांगत नाही, फक्त गेटवर आणून बसवतात आणि त्यांच्या आमच्या डोळ्यासमोर त्यांचे लोक काम करतात तिथं.
सहा सहा महिन्यापासून आम्ही फक्त गेटवर जातो, नुसतं बसून जातो, पण काम वगैरे आम्हाला काहीच देत नाही ते. आमचं जे काम आहे हक्काचं, आम्ही जे नोंदणीकृत कामगार आहे, ते काम जे कॉन्ट्रॅक्टचे लोक आहेत ते त्यांच्याकडून करून घेतात. आणि सहा महिन्यापासून आमचा पगार वगैरे काहीच नाही. मग आमचं घर चालणार कसं? एक महिना जर पगार नाही झाला तर माणसाची परिस्थिती कशी होती हे सगळ्यालाच माहिती आहे. पण सहा महिन्यापासून पगार झालेला नाही, आज खूप परिस्थिती बेकार झालेली आहे.
ते माथाडी कामगार नोंदणीकृत आहे का तिथे जे ज्यांच्याकडून काम करून घेतात?
नाही नाही, ते अनोनोंदणीकृत आहे,
अच्छा.
गेल्या गेल्या सहा महिन्यापासून जर तुम्हाला वेतन भेटलं नाही, पण ते सहा महिन्यानंतर का आता?
कॉन्ट्रॅक्टचे लोक.
आम्ही फक्त गे आम्हाला फक्त गेटवर येऊ देतात, तिथं बसून ठेवतात, काम वगैरे आम्हाला
आम्ही
तुम्ही एक
काहीच करू देत नाही ते.
याची नाही, याची तक्रार आम्ही अगोदर बोर्डात बऱ्याच ठिकाणी केली.
महिन्यातच का नाही केलं मग?
तसे बोर्डाने आदेश दिले तरी पण कंपनी आम्हाला काम देत नाही.
तर कामगार न्यायालयात गेले का तुम्ही?
हो.
एक कायदा लागू होत नाही माथाडीला.
लागू. अच्छा.
माथाडीला नाही लागू होत कामगार वेतन.
वा. मग आता सध्या काय करताय तुम्ही काम, बेरोजगार आहात?
आमची अडचण एवढीच आहे का आम्हाला काम मिळालं पाहिजे आणि गेल्या सहा महिन्यापासून आमचा जो पगार कंपनीनं दिला नाही तो पगार आम्हाला भेटला पाहिजे. जर
किती प- वेतन थकलेलं आहे तुमचं एकूण? सहा महिन्याचं किती वे वेतन थकलं आहे?
साठ सत्तर हजार.
मग
नाही, एक प्रति महिना पन्नास साठ हजार रुपये या पद्धतीनं सहा महिने
आता तुम्हाला काढल्यानंतर कंपनीने तुमच्या जागी दुसरे कामगार घेतले का?
कामगार घेतले नाही, पण ते कॉन्ट्रॅक्टच्या लोकांकडून काम करतात
काम करून काम करून घेतात ते.
हो ना, ना, नो भरती केली का पण?
आणि ज्यावेळेस हां कामगार आम्हालाच दाखवतात ते, पण कॉन्ट्रॅक्टच्या लोकांकडून काम करून घेतात.
अच्छा.
जे काम लोडिंग अनलोडिंगचं जे काम आहे ते माथाडीचं काम आहे, तर हे अननोंदणीकृत काम कामगार कॉन्ट्रॅक्टचे हे त्यांच्याकडून ते काम करून घेतात आणि आम्हाला फक्त तिथं बसून ठेवतात.
आता तुमची भूमिका काय आहे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच, आम्हाला आमचं काम चालू करून देण्यात यावे आणि आम्हाला सहा महिन्याचं जे पेमेंट आमचं थकलेलं आहे ते पेमेंट देण्यात यावे.
देण्यात यावे. आठ दिवसात काम जर चालू नाही.
माझं नाव कृष्णा पाटील शेडगे. मी पर्किंगमध्ये तीन वर्षापासून काम करतो. फक्त सहा महिन्यापासूनच ते आपल्याला काम थांबून ठेवतात.
ठीक.